विकीला माती बीती सगळी घरामध्ये वगैरे आलेले आवडत नाही. मग एक नंबर डिश होते. असं कोण खेळतं जायला? अरे हो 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 हो. तर बबडूला नको ते दिसलंय. नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल, मस्त असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, काल ना आम्ही डीमार्टला गेलो होतो, तर तिथून एक मस्त अशी गोष्ट आणले. माहीत असेलच खूप जणांना, पण मला ना खूप जास्त आवडले ती गोष्ट. ती गोष्ट काय आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी दाखवते, ठीक आहे? नंतर बाकीच्या गोष्टी आपण बोलूया. चलो, तर ती गोष्ट म्हणजे ही आहे. तुम्ही बघू शकता कसं क्यूटसं बाहुलं आहे हे. आणि ह्या बाहुल्यामध्ये आहे ना हे असे खण आहेत. म्हणजे एक मिनटं, हा एक ससोबा असा उघडतो. ह्याच्यामध्ये मी ऑलरेडी कानातले बिनातले ठेवून मोकळी झाले. हा जो वरचा वरचा कप्पा आहे ना त्याच्यामध्ये झुमके वगैरे आरामात राहतात. हे झुमके वगैरे या कप्प्यामध्ये राहत नाही आहेत म्हणून मी इथे वरती ठेवलेत. आणि हे जे आहेत ना हे आपल्याला कानातल्यांसाठी वगैरे खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये मी माझं एक छोटंसं मंगळसूत्र आहे ते ठेवलं आहे, वेगळं थोडंसं आहे म्हणून. आणि हे माझं खूप जास्त फेवरेट मंगळसूत्र आहे. आणि इथे पण कानातले ठेवलेत आणि यामध्ये पण असे कानातले ठेवलेत. खूप मस्त आहे हे, मला जाम आवडलं तिकडे बघितल्यावर आणि मी घेतलं. म्हटलं कानातली वगैरे माझं कसं होतं माहिती आहे, नेहमी एक कानातली इकडे पडते, दुसरं कानातलं तिकडे पडते, मग टाईमवर मला ते जोडी मिळत नाही, मग ते इकडे तिकडे शोधा, मग जे पाहिजे असतं ते मिळत नाही, मग मी भलतंच घालते. तुम्ही माझे जर पहिले व्लॉग बघितले असाल म्हणजे खूप, आता पण मी कानातलं नाही घातले बघा, मला कानातलं घालायला म्हणजे शोधायला खूप कंटाळा येतो. पण आता मला शोधायची गरज लागणार नाही आहे. मला त्या त्या गोष्टी ज्या आहेत ना त्या जागेवर मिळणार आहेत, म्हणून मी आता मी हे एक बॉक्स आणला. आता बघूया किती माझे कानातले ऑर्गनाईज राहत आहेत ते. विकी पण बोलले तुला किती काय आणून दिलं तरी तू तुझे कानातले इकडे तिकडे दिसणारच आहेत मला. पण मी आता प्रयत्न करेन की माझे जे कानातले आहेत ना ते मी याच्यातच ठेवेन. बघूया आता मला ते शक्य होते की नाही ते. तर तर बबडूची पण चार्जिंग झालेली आहे. म्हणजे त्याला कसं आहे माहिती आहे का, झोपून उठला की तो मला चिपकून असतो पाच दहा मिनटं, मग त्याची चार्जिंग होते, मग तो खेळतो. मग त्याची चार्जिंग झाली, त्याला दूध बिस्किट वगैरे खायला दिले, तो खेळतोय मस्त. आणि ना आज आम्ही जाणार आहोत मस्त असं पुष्पा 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 पुष्पराज बघायला फायनली. काय माहिती आहे का, आमचं ठरलेलं म्हणजे थिएटर चालू झालं आमच्याकडे नेरळमध्ये, तर ना मी ह्यांना नेहमी बोलते चला पिक्चरला, चला पिक्चरला, एकतरी पिक्चर दाखवा. तर हे काय बोललेले मला, जेव्हा पुष्पा थ्री येईल
पुष्पा
तेव्हा मी तुला नेईन. कारण कारण अल्लू अर्जुन फेवरेट हिरो आहेत आमच्या साहेबांचे आणि मला पण आवडतात. तर त्यांनी ठरवलेलं की ते जो तो पिक्चर जेव्हा लागेल ना तेव्हाच मी तुला नेईन. तर फायनली तो पिक्चर लागला आहे आणि आमचं थिएटरमध्ये आमच्या नेरळचे आगमन होणार आहे आज. तर बघूया कसं काय ते. पण ना आम्ही दोन दिवस बघतोय, आम्हाला तिकीटच मिळत नाही आहेत. हाऊसफुल हाऊसफुल दाखवत आहेत. काल मी बुकिंग करणार होतो आजचं, म्हणजे आजचे तिकीट काल आम्ही घेणार होतो. तर नऊचा शो पण हाऊसफुल दाखवत होता. जेमतेम आम्हाला दहाचा शो मिळाला आहे. मना आम्हाला दहा ते म्हणजे दहाचा शो आम्हाला मिळाला. आता दहा वाजता रात्री जावं लागेल. बबडू काय करेल ते माहीत नाही, कारण बबडूला तो रात्री झोपेल मला असं वाटते, कारण तो जास्त वेळ काही जागणार नाही. बघू कसं काय होतंय ते. पण पिक्चर तर बघायचं आहे, ठरवलंय. बघूया आज काय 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 करते ते मी. ठीक आहे, चलो. खूप जास्त भूक लागली होती. काय झालं माहिती आहे का, सकाळी डब्बा बनवला ना विकीला, तर चपाती ना नेमक्याच झाल्या माझ्याकडून. तर आता तीन चपात्या आहेत त्या बबडूचा काका जो आहे तो खाईल उठल्यावर, झोपलेत ते अजून. तर मग आता मला मी काय खाणार म्हणून मग मी विचार केला की तुमच्यासोबत ना एक रेसिपी शेअर करते. खूप जवळची रेसिपी आहे माझ्यासाठी, कारण की लहानपणा म्हणजे लहानपणी ना आम्ही सगळ्या ज्या मैत्रिणी आहोत ना गावातल्या आमच्या, त्या काय करायचं माहिती आहे का, थोडे थोडे पैसे काढून ना हे नेहमी बनवायचो. आठवड्यातून एकदा आमचं काय असायचं, कधी अंडा पाव, कधी काय असं मॅगी, कधी कधी ही डिश असं करायचं.
मम्मी
तर ही डिश काय आहे ते तुम्हाला मी सांगते आणि त्याचं नाव पण खूप इंटरेस्टिंग आहे.
मम्मी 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 उभं करा.
काय आ आले, थांब, खाऊ बनवते आपल्याला.
उभं करा.
त्याचं पोट भरलंय म्हणून त्याला आता खाऊमध्ये इंटरेस्ट नाही आहे. माझं जाम इंटरेस्ट आहे कारण मला भूक लागले. तर फटाफट ना ती रेसिपी काय आहे ते तुम्हाला सांगते. इथे घेतलेले आहेत कुरकुरे.
पाहिजे पंपकिन पंपकिन.
थांब ना बाबू, हो आणू आणू हा. तर इथे बघा मी असे कुरकुरे घेतलेत. कुरकुरे असे तोडून घ्यायचे आहेत, असे मोठे मोठे नाही ठेवायचे कुरकुरे, ठीक आहे. असे तोडून आणि त्यामध्ये कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे. तुम्ही याच्यात शेव पण टाकू शकता, म्हणजे भेळसारखं होऊन होऊन जाईल ते. एक प्रकारचं भेळ टाईपच आहे, पण याला नाव काय दिलं माहिती आहे का आम्ही, जुही चावला. ती माहिती आहे कुरकुरेची ॲड यायची पहिली, तर त्याच्यामध्ये जुही चावलाची ॲड होती ती, आणि ती अशी कांदा टोमॅटो टाकून ती करायची. त्यांचं बघून बघून मग आम्ही पण करायला लागलो होतो. तर ही ती रेसिपी एक नंबर डिश होते. असं म्हणजे खात असं टाइमपास खायला मस्त आहे. पिक्चर लावला आहे, पिक्चर बघता बघता आपण खातोय, तर खूप मस्त होतं. याच्यामध्ये मीठ टाकायची काही गरज नाही, तुम्ही लिंबू याच्यावर टाकू शकता, पण मी लिंबू माझ्याकडे आता सध्या नाही आहे, त्याच्यामुळे मी लिंबू नाही टाकत आहे. आणि चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता. मला चाट मसाला जास्त ना आवडत नाही. का काय माहिती, चाट मसाला मला अजिबात आवडत नाही कुठल्याच ह्याच्यामध्ये. तर मग मी काहीच टाकत नाही, मी असं सिम्पल करते. पण तुम्ही कोथिंबीर, आता कोथिंबीर वगैरे टाका, ह्याच्यामध्ये चणे बॉईल केलेले टाकू शकता, अजून शेव टाकू शकता, लिंबू मस्तपैकी वरून पिळू शकता, चाट मसाला टाकू शकता. तुम्हाला जे जे आवडेल ना ते टाकू, कॉर्न टाकू शकता तुम्ही बॉईल केलेले, मका पण एक नंबर लागेल ह्याच्यामध्ये. तर नक्की ना ट्राय करून बघा. आता मी हे मिक्स करते आणि खाऊन घेते कारण जाम भूक लागले. ठीक आहे, चलो. मी ना फक्त थोडा वेळ जरा काम करत होते आणि त्या थोड्या वेळामध्ये इकडे आमच्या साहेबांचं बघा काय चाललंय. हे बघा, केरसूनी गाडी ट्रेन सगळं घेतलं आणि असं माती माती करून टाकलंय. काय रे, असं कोण खेळतं? आता घाण कोण साफ करेल ती? तर आमच्या बबडू सोबत ना खेळायला कोण नसतं, त्याच्यामुळे तो असा एकटाच मस्त असा खेळत असतो छान. आणि मी त्याला खेळून देते माती बितीमध्ये, त्याला काय असं अडवत नाही बसत. नंतर वाटल्यास आंघोळ घालायची त्याला. पण पोराने कसं मातीशी जोडलेलं राहावं. आपण नाही लहानपणी किती मातीमध्ये खेळलोय वगैरे, तर आजकालची मुलं नाही ते मातीमध्ये वगैरे खेळायला मग त्यांना फक्त मोबाईलनी मोबाईलनी मोबाईलच लागतो. तर बबडू पण मोबाईल घेतो, खोटं नाही सांगणार मी, तो मोबाईल घेतो. पण त्याचं कसं आहे माहिती आहे का, मोबाईल जरी त्याच्या हातामध्ये जरी असला ना तरी तो खेळत असतो, मोबाईल साईडला चालू असतो. म्हणजे माझा एक जुना मोबाईल आहे तर तो मी त्याच्यासाठीच ठेवला आहे. तर त्याला ना एकदम ब्राईटनेस पण नाही आहे की असं म्हणजे जास्त त्याला दिसेल, ती स्क्रीन थोडीशी खराब झालेली आहे. तर तो त्याच्या आवाजावरच फक्त खेळत असतो, बाकी त्याला काय असं बघायला वगैरे जास्त काही मिळत नाही. पण जास्त तो असाच खेळत असतो, मस्त असा गाड्या वगैरे मातीमध्ये वगैरे असं खेळत असतो. पण विकीला ते आवडत नाही, विकीला माती बीती सगळी घरामध्ये वगैरे आलेले आवडत नाही. मग मी ते यायच्या आधी सगळं क्लीन करून ठेवत असते. पण अख्खा दिवसभर आहे ना हे असंच चालू असतं, असाच दंगा चालू असतो त्याचा. तर आम्ही झालेलो आहोत रेडी मस्तपैकी पुष्पा बघायला जायला. अरे हो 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 हो, मी पण स्वेटर घालते ना रे विकी.
घाल ना मग.
आणि इथं तुम्हाला मी आमचा जादू दाखवते, जादू. हा बघा, जादू जादू जाबू नाही रे, जादू.
दाबू दाबू दाबू.
तर मी पण स्वेटर घालते, तिकडे थंडी असेल एसी मध्ये, जरा हुडहुड हुडहुड नको व्हायला माझं. तर चलो तुम्हाला मूवी बघते आणि सांगते की ती कशी आहे काय आहे. तर बघूया कसा मूवी आहे तो. ए बबडू या साईडला ये, गाडी येईल. चलो, ते जाऊन देणार आहे तुम्हाला. बबडूला आमच्या गेम झोन दिसलाय. आपण पिक्चर बघायला आलोय, पिक्चर मूवी पुष्पा.
नको पिक्चर
नको पिक्चर बघायला.
जायचं.
चल. तर बबडूला नको ते दिसलंय. आम्ही आलोय मूवी बघायला आणि विकी तुम्ही न कळत मॅचिंग मॅचिंग केलंय मला या विषयावर. अ बोलायचं काय घाल ब्लॉग मध्ये. बघूया इकडे काय काय आहे ते, नुसतं त्याला मजा दाखवते. हा कुठे? हा जा बघ जा बघ जा बघ जा. चल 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 चल. काय खेळायचंय खेळ. कुठे चाललाय रे विकी? असं तर तू सगळं पूर्ण राऊंड मारेल एक एक. अ बोलायचं काय घ्याल?
बोलायचं काय घ्याल?
काय बोलतो?
<laughs>
हॅलो अर्जुन.
तुम्हाला आता प्रत्येक वेळेला असं हे करायला लागेल, बोलायचं काय घ्याल ब्लॉग मध्ये. मंडळी आलोय मूवी बघायला, पण हा काय जाऊन देतच नाही.
चल चल, गरम आहे तिथं, चटका लागल.
चला आम्ही चाल <laughs> आम्ही चाललो का, तू राहा इथेच. उचलून घ्या त्याला आणि चला. आमचा पुष्पा झोपलाय, त्याच्यामुळे आम्हाला थोडस तरी पिक्चर बघायला मिळाला ना बबडू ना.
हो.
आमच्या पुष्पाने जरा मेहरबानी केली. पुष्पा झोपला, पिक्चर मस्त आहे. तर आहोंसाठी बनवलाय मस्त असा गरमागरम शिरा. आता आपण त्यांना हातीकडून हो हो करतायत, तर आता आपण त्यांना मस्त असा शिरा देऊया, ठीक आहे. आणि त्यांना विचारूया शिरा कसा झालाय ते. शिरा हा गोडच होतो असे ते बोलतील, मी नाही. बघूया काय बोलतायत. धनी तुम्हाला शिरा
बोला बोला.
बोलायचं काय घ्याल व्लॉग मध्ये?
काय काय बोलू?
कसा झालाय?
गोड झालाय.
<laughs> ऐकलं तिथून कॉपी करायचं असं, बाकी काय नाही. मी जे बोलीन ते कॉपी करायचं असं, दुसरं काय नसतं तुम्हाला. स्वतःचे डायलॉग काहीतरी आणा ना, स्वतःचे डायलॉग कधी माराल? आपल्याला ब्लॉगर व्हायचं आहे, तुम्ही कधी स्वतःचे डायलॉग माराल?
काल रात्री आहे ना आम्ही उशिरा आलो, दोन वाजता आलो ना आपण घरी. हां, तर दोन वाजता आलो म्हणून काय नंतर काही शूट नाही केलं, कारण बबडू पण झोपला होता आणि आम्ही पण झोपून गेलो. पिक्चरचं बोलाल तर पिक्चरचे रिव्ह्यू धनी देतील. पिक्चर कसा आहे?
चांगला पिक्चर.
नाही, मस्त पिक्चर आहे. म्हणजे काय माहिती आहे का, पिक्चरचा जो पहिला पार्ट आहे ना, म्हणजे पुष्पा वन आहे ना, त्याला धरून स्टोरी आहे. म्हणजे असं वेगळंच काय नाही, असं एकदम अशी स्टोरी टाकले, त्याच्यामुळे मजा येते बघायला. काहीतरी वेगळं असं विचित्र टाकलं असतं ना, मग ते विचित्र वाटतं. ती स्टोरी जरा म्हणजे धरून, त्या पहिल्या स्टोरीला धरून दुसरी स्टोरी आहे, त्याच्यामुळे मजा येते बघायला. तर आम्हाला खूप मस्त वाटला पिक्चर. तुम्ही पण नक्की जाऊन बघा जर बघितलं नसेल तर.
मोठा पिक्चर.
अजून पिक्चर आहे मोठा, नक्की बघा, नक्की बघा जर बघितलं नसेल तर.
मोठा.
ओके, तर मग आजचा बेत काय आहे? जेवायला काय बनवू?
हम्म.
खाने को क्या बनाना है?
Chicken curry.
Chicken curry. आमच्याकडे एक दोन दिवस आड करून चिकन असतो. चिकन करी, चिकन सुका, चिकन फ्राय, चिकन खिचडी. अजून काय बनवतो? अजून चिकनचं काय बनवतो?
चिकन वडे.
चिकन वडे, टोमॅटोवरचं चिकन. असं आमच्याकडे चिकनचे प्रकार एक दिवस आड करून दोन दिवस आड करून होत असतात. तर आजचा प्रकार चिकन करी आहे आमचा. ठीक आहे, चालेल, चिकन द्या आणून. मस्त असं चिकन बनवतो आज. पाहिजे तुला काय पाहिजे?
दुधू.
तुला दुधू. तुम्हाला काय पाहिजे? ओ तुम्हाला काय पाहिजे? हा, याला दुधू, तुम्हाला पास्ता. बघा कशा डिमांड आहेत आमच्याकडं. चहा, अजून चहा पाहिजे बबडूला. आमच्या मोठ्या बबडूला चहा आणि पास्ता पाहिजे, छोट्या बबडूला दुधू पाहिजे. जेवण बनवायचं आहे. मी एकटी बाई काय काय करणार ग बाई बाई. आता आमच्या सरांना पास्ता बनवते. आपला तो रेडी रेडीवाला पास्ता आहे ना, तोच बनवते. एक मिनिट आहे का बघून, मी आणला होता. मंडळी आता मल्टी टास्क करायला लागणार आहे. बबडूला पाहिजे मॅगी आणि आहोंना पाहिजे पास्ता. आता हा पास्ता करते आणि ही बबडूला मॅगी जास्त नाही खाणार, थोडीशीच खाईल तो. एकदम बारीक मॅगी करून देते कधीतरी देते त्याला, नेहमी तर मी मॅगी नाहीच देत. आता त्याला दिसली त्याच्यामुळे काय तो आता ऐकणार नाही. आता ते बनवून घेते. पास्ता काय रेडी आहे आपला, मॅगी सारखंच बनवायचं होतोय. माझा पास्ता रेडी म्हणजे झालाय ऑलमोस्ट. ह्याच्यामध्ये ना थोडीशी चिली फ्लेक्स टाकले मी ते पॅकेटमध्ये, थोडीशी फिकी फिकी. आमच्या आहोंना जर आवडत नाही, थोडंसं तिखट लागतं म्हणून चिली फ्लेक्स.
तिखट पाहिजे मला.
हो ऐकलं हां. आणि इथे ही मॅगी आणि इथे चहा पण ठेवलाय.
मॅगी पण बनवली.
काय करणार, ऐकतच नाही ते.
<laughs>
काय बोलायचं विचारलं मी, नकोच बोललो ना, तो काय करणार. साहेब आपला ऐकतोय काय? इथे चहाला पण उकळी आले आणि इथे मस्त असा आहोंचा पास्ता पण रेडी आहे. इथे छान अशी बबडूची मॅगी पण रेडी आहे. दोघांवर पण असं चीज टाकले मस्त. आता ना आम्ही मस्त खाऊन घेतो. मी यातल्याच दोघांमधलं थोडं थोडं खाते. जेवण पण बनवायला घ्यायचंय. चलो खाऊन घेऊया आता फटाफट. काय झालं?
अच्छा, चीज टाकलंय का? लाल करायचा ना थोडा, पेरी पेरी सॉस टाकून बघू. अजून टेस्ट नाही केली, असं रिएक्शन नको देऊ मला. छान आहे पण. हम्म.
नाही, होच बोललं पाहिजे होतं. फक्त तुम्हाला तर काय नाव ठेवलं असतं ना, मग बघितलं असतं मी तुम्हाला. एवढं मेहनतीने दोन दोन तीन तीन आयटम बनवायला लावतं मला एका टायमाला.
अ, अ, फु, फु, फु.
का?
हे खाल्ले बनवलं का अगोदर? नाहीच ना?
मी खाल्लेलं आहे पण तुम्हाला नाही दिलंय मी.
कसलं असं?
पास्ता रे, मॅगी सारखाच पास्ता.
मैद्याचं असं.
ओ मैदा.
मम्मी मम्मी.
आ यम्मी. आता आम्ही मस्त नाश्ता करून घेतो. आता आमचा नाश्ता बघा, आठ वाजता आम्ही नाश्ता करतोय. म्हणजे आमच्या ना जेवणाला काही टाइमच नसतो, आमच्या खाण्यापिण्याला काहीच टाइम नसतो.
काय चालू.
सकाळचा नाश्ता बारा, दुपारचं जेवण चार, आठ वाजता आमचा पुन्हा एकदा नाश्ता होतो आणि जेवायला साडे दहा, दहा साडे दहा वाजतायत. झोपायला तर विचारूच नका, हे रोजचं आहे. तर आता ना फटाफट नाश्ता करून घेते. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप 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 thank you. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. चलो बाय बाय.